रस्त्यावरील कचऱ्यामुळे निपाणी तालुक्यातील कोगनोळी ग्रामपंचायतीचे पंचक्रोशीत धींडवडे. कोगनोळी गावातून कागलकडे जाणाऱ्या रोडवरती जवाहर ऑफिस शेजारी कचरा भर रस्त्यावरती टाकला आहे. कोगनोळीच्या चारी बाजूला अशीच परिस्थिती असून कोगनोळीमध्ये घंटागाडी दररोज फिरते, ती चुकीच्या वेळी फिरते. घंटागाडीचे फिरण्याचे टायमिंग अकरा ते दुपारी एक असल्यामुळे नागरिकांना कचरा हा अशा ठिकाणी टाकावा लागत आहे. याची ग्रामपंचायत प्रशासनाने दखल घेतली पाहिजे, अन्यथा याच्यापेक्षा भयंकर परिस्थिती इथून पुढे उद्भवणार असून ग्रामपंचायतीवर घंटागाडीचा भार पडत आहे, पण ज्या त्या पद्धतीने कचरा उचलला जात नाही. शासनाने ग्रामपंचायतीला लाखो रुपये खर्च करून कचरा प्रकल्प उभा केला आहे, पण त्यातून उत्पन्न शून्य रुपयेच आहे. कारण ग्रामपंचायत प्रशासन योग्य पद्धतीने काम करत नसल्यामुळे मिळणारे उत्पन्न हे झिरो आहे. आपल्याच बेळगाव जिल्ह्यातील बीडी व नंदगड ग्रामपंचायतमध्ये कचरा प्रकल्प बघण्यासाठी संपूर्ण ग्रामपंचायतमधून सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी वर्ग येथून गेले होते व तेथे कचरा विघटन करून तो कचरा व त्यापासून मिळणारे उत्पन्न हे दाखवले होते. त्याचा कोणताही परिणाम कोगनोळी ग्रामपंचायत प्रशासनावर किंवा ग्रामपंचायत सदस्यांवर झालेला दिसून येत नाही. रस्त्यावरील कचऱ्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं असून ग्रामपंचायतीला नागरिकांच्या आरोग्याचे कोणतेही सोयर सुतक नसल्याचं दिसून येत आहे. यामुळे नागरिकातून संतप्त भावना व्यक्त होत असून भविष्यात या कचरा निर्मूलनासाठी आणि गावाच्या स्वच्छतेसाठी आंदोलनाचा मार्ग धरावा लागेल, असे कोगनोळी गावचे ज्येष्ठ सामाजिक सेवक सचिन परीट यांनी आमच्या हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.